नमस्कार, आपले बुलढाणा समाचारमध्ये स्वागत आहे. बुलडाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पी एम कुसुम योजनेत सहभागी करून घेण्याचे निर्देश. सविस्तर वृत्त. बुलढाणा बुलढाणा जिल्ह्यातील अधिकाधिक शेतकऱ्यांना प्रधानमंत्री किसान ऊर्जा सुरक्षा एवं उत्थान महाअभियान पी एम कुसुम योजना योजनेचा लाभ मिळावा यासाठी प्रभावी जनजागृती करावी असे निर्देश केंद्रीय मंत्री श्री प्रतापराव जाधव यांनी दिले. बुलढाणा जिल्हा नियोजन समितीची आढावा बैठक दिनांक तीस जानेवारी रोजी जिल्हाधिकारी कार्यालयात पार पडली. या बैठकीत पालकमंत्री श्री मकरंद पाटील यांच्या अध्यक्षतेखाली विविध विकास कामांचा आढावा घेण्यात आला. केंद्रीय मंत्री श्री प्रतापराव जाधव यांनी अधिकाऱ्यांना जिल्ह्यात पी एम कुसुम योजनेचा प्रचार वाढविण्याचे निर्देश दिले. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना सौरपंप बसवण्यासाठी अनुदान दिले जाते, मात्र जिल्ह्यात याचा प्रसार कमी असल्याची खंत त्यांनी व्यक्त केली. या बैठकीत केंद्रीय राज्यमंत्री रक्षाताई खडसे, आमदार चैनसुख संचेती, श्वेताताई महाले, मनोज कायंदे, सिद्धार्थ खरात, जिल्हाधिकारी डॉक्टर श्री किरण पाटील आणि विविध विभागांचे अधिकारी उपस्थित होते. बैठकीत बुलढाणा येथील वैद्यकीय महाविद्यालयाच्या बांधकामाचा आढावा घेण्यात आला. तसेच जिल्हा परिषदेच्या शाळांमधील विद्यार्थ्यांची घटती परिस उपस्थिती लक्षात घेऊन शिक्षणाची गुणवत्ता सुधारण्यासाठी C B S E pattern स्वीकारण्याचा ठराव मंजूर करण्यात आला. तसेच भालगाव आणि पळशी बुद्रुक येथे नव्या प्राथमिक शाळा सुरू करण्याचे निर्णय घेण्यात आले. यासोबत जिल्हा वार्षिक योजनेसाठी मंजूर चारशे चाळीस कोटीपैकी तीनशे त्र्याण्णव पॉईंट एकतीस कोटी रुपयांच्या कामांना प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे.